नमस्कार मी माधव मत्सले कामगार नेते गोडंगा साखर कारखाना आज संपूर्ण राज्यामध्ये गोडंगा कारखान्याची विषयी चर्चा चालू आहे माझा एक सत्तावीस वर्ष अनुभव म्हणून मी गोडगंगा कारखान्याची परिस्थिती आपण समोर मांडणार आहे गोडगंगा कारखाना बंद झाल्यामुळं आमचा सहाशे कामगार आज म्हणजे उद्ध्वस्त झाला आहे दुसरी गोष्ट या कारखान्याचे वीस हजार साहसत असतील किंवा शिवृत तालुक्या वर्धन ठरलेली संस्था ज्या संस्थेमुळे तालुक्याचा विकास झाला ती संस्था बंद असल्यामुळे आणि उद्ध्वस्त होण्याचे मार्ग वाढलेला आहे कारण नार गावासारखी एवढी मोठी पेठ आज कारखाना बंद झाल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा नारेळ गावचा संपूर्ण विकास घेतलेला आहे तर कारखाना का बंद झाला याचं वास्तव मी कामगार नात्याने आपणासमोर मांडणार आहे दोन हजार तेवीस वीसच्या हंगामसाठी आपण हंगाम काला पण ते कर्ज घेतो तर ते कर्ज आप आपल्याला मिळाला परंतु ते थेट आपण साब वस्तूने कामगारच्या खात्यावरती जमा केला दुसऱ्या आत्ताच्या काळ वेळेमध्ये आपले काही दिवस गेले परंतु आपली काही खाती कापण्याची एन पीमध्ये गेल्यानंतर की आपण आत्तापर्यंत एम एस सी बँकेहून कर्ज घेतलं कारण आपली पद एम एस सी बँकेमध्ये आजही चांगली आहे मग काही खाते तरी गेल्यानंतर आपल्याला त्यांनी साडेचार कोटी भरायला लावले मग ते साडेचार कोटी इकडनं तिकडनं गोळा करून भरले पण जो दुसरा हप्ता देणं गरजेचं होतं तो हप्ता आपल्याला सजावारी मिळालाच नाही कारण काय त्यावेळेस राजकीय घडामोडी झाल्या आणि शिरोळ हवेच्या आमदार आशिष भोपू पवार हे संघ न गेल्यामुळं त्या ठिकाणी आज अजितदादांनी आपल्या कारखान्याच्या कर्जांची आढळून केली मग खऱ्या जर तो हप्ता त्यावेळेस मिळाला असता तर कारखाना शंभर टक्के चालू झाला असतो ऋषी गोष्ट प्रत्येक शिजन गेलाच शिवाय ह्या वर्षीसुद्धा कारखाना चालू अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे भावना होती पण आपण गेले अनेक महिने राज्यातली सगळी परिस्थिती आपण बारक पाहत आहोत तर एन सी डी सारखं कर्ज गेल्या वेळेस आपण मागणी केली त्यावेळेस दादानी ती कर्ज आपल्याला मिळवून दिलं नाही यंदा सुद्धा राज्यातल्या अनेक कारखान्याला दादानी कर्ज जो अडीच हजार कोटीपर्यंत कर्ज दिलं त्यात काही कारखान्यांना डबल कर्ज दिलं दुसरी गोष्ट साताऱ्यातले मकर पाटल्याचे दोन कारखाने माझ्या माहितीप्रमाणे त्या कारखान्यावर आकर्षक पुढेचं कर्ज आहे तरी ते फक्त दादाच्या पारख्यात किंवा दादाच्या पक्षात म्हणून त्यांना कर्ज दिलं जेव्हा आमचं जो मत अजिबात नाही परंतु लोकसभे टायमाला पूर्वी राजगडच्या कारखान्याचे चेअरमन आणि आमदार संग्रामराव थोपटे यांचे पैसे मंजूर केले पण लोकसभेला थोपटे साहेबांनी काम के, दादा, दादा के दे दे न केलं असं दादा कशा दादा पैसे सुद्धा रोखले म्हणून माझी दादांना विनंती दादा की तुम्ही चाळीस वर्षे तुमच्या तालुक्या प्रचंड प्रेम केले केवळ एक आमदार तुमच्यास आला म्हणून तुम्ही जर आखा तालुका भेटून द्यायचा असं तर दादा हे चुकीचं आहे कारण गोडगा कारखान्याच्या विलक्षण होतं त्यावेळेस तुम्ही दादा सांगितलं होतं की अशा पौराविश्वास न ठेवता तुम्ही मला पाहून मतदान करा मी गोडगंगा कारखाना पूर्ण पदावर आणन नाही म्हणून सर्व सावजणी दिली आणि तुम्ही आज जर एख्या आमदार अशोक गप्पू पवारसाठी जर तुम्ही आखा तालुका मेटी धरत असता तर दादा हे चुकीचं आहे कारण ह्या संस्थेवरती अनेक कुटुंबाचा उदाहरण होत असतो या संस्थेमुळे अनेक भागाचा विकास झाला आज माझे कामगार म्हणतो सहाशे कामगार अक्षरशः कारखाना बंद झाल्यानंतर मोकळे हात्या न रुपया ज्याचा घरी याव्या लागल्याशिवाय आम्ही प्रत्येक कामगाराने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आमच्या पगारावरती पाच लाख ते सात लाख रुपये कर्ज घेतले म्हणजे आमचं येणं तर बंद झालं तशी की आमचं व्याज आज आमचा सगळ्या कामगारांनी मिळून साखळी पद्धती जामीनदार आहे सह कामगार उद्ध्वस्त झाला आहे म्हणून दादा माझी तुम्हाला एक विनंती आहे एका अशिव बघूसाठी तुम्ही अख्खा तालुक्याचा विकास किंवा था अख्खा तालुक्याचा अख्ख्या तालुक्याला भेटू झडू नका निश्चित तुम्हाला एक माझी विनंती आहे की दादा अजूनही वेळ गेलेले नाहीत आम्ही रात्रीचा दिवस करून गोडगाव कारखान्यासाठी आमचं सर्व कामगार या ठिकाणी सज्ज असणार आणि आम्ही वेळेत फक्त तुम्हाला माझी विनंती झालं तुम्ही कर्ज कारखान्यात मिळून द्या तुमचे राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवा आणि तुम्ही कारखान्याला मदत करावी कर्ज मिळवून द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो दुसरी गोष्ट आपल्या तालुक्यातील अनेक पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी यांना सुद्धा माझी विनंती आहे की राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवा पण खऱ्या अर्थान जर आपल्या तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थानं पहिला आपला गोरगिंग चालू झाला पाहिजे मला आज कुठल्याही पक्षाचं घेण दिलं नाही पण आज माझा सहा कामगार किंवा तालुक्याचा कारखाना बंद झाला म्हणजे अख्या तालुक्याचा विकास थांबलाय म्हणून माझी राजकीय सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी एक विनंती आहे की, की, की तुमचे मध्य जरूर असतील पण संस्था ही आपली माता आहे ही संस्था जर चालली तर खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याचा विकास होणार आहे म्हणून आज जी संस्थेला मदत करीन जे सहकार्य करीन व या त्याला ब्लॉक तालुक्यात जनते राहणार नाही पण जाणून बुजून जर कारखाना कोण हा बनवण ठेवण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याची जागा द्यावल्याशिवाय जनता जाऊन नाही दाखवण्याची जनता राहणार नाही म्हणून माझी दादाने हा बरपत कळपतची विनंती राजकीय बाजूला ठेवा वैयक्तिक अशी बापू जर तुमचं काही इकडे न आल्यामुळे काय तुम्हाला राग असेल तर तो राग तुम्ही सर्व सामान्य जनतेवरती शिरोज तालुक्यावरती कुटुंबावरती गोरगोऱ्यावरती काढू नका असं आज माझा कामगार प्रपंचाला त्याला कुठल्याही कृपया आज मिळत नाही आज कुटुंब प्रमुख म्हणून कामगार जेव्हा घरात वागतो आणि त्याच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च असेल आई वेळी मुद्दा असतील त्यांच्या दवाखान्याचा खर्च असेल माझा कामगार सुद्धा पूर्ण कर्ज बाजारी झाला आहे म्हणून दादा तुम्हाला एक परत माझी विनंती आहे की बाकीचे सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून घोडव्यासाठी तुम्ही कर्ज घ्यावा पुढाकार घ्यावा आणि त्याला सर्व नेते मंडळी एक विनंती आहे की आपली माता आहे ही माता चालण्यासाठी तुम्ही निश्चितपणे सगळ्यांनी कमी गोडगाव हा चालू झालाच पाहिजे यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा राजकारण जरूर राजकारण करा जे चांगलं काम करेल त्याला जनता निश्चित या ठिकाणी निवडून देईल म्हणून पुण्याचे मी दादाला विनंती करतो की दादा सगळे तुमचे रोज राग बाजूला ठेवून फक्त गोडगाव तुम्ही चालू करा अशी मी तुम्हाला विनंती करतो या ठिकाणी सांगतो जय